शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख महेश पाटील आणि शिवसेना पदाधिकारी सुजित नालावडे यांच्यासह महेश पाटील यांच्या मुलाच्या हत्याची सुपारी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते वंडार पाटील यांनी सुपारी दिल्याचा आरोप वंडर पाटील आणि सुपारी घेणारा मुजम्मिल बुबेरे यांच्या विरोधात विष्णू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल गुन्हा दाखल होऊन सुद्धा वंडार पाटील आणि मुजम्मिल बुबेरे यांना अद्याप अटक केली जात नाही महेश पाटील यांचा संतप्त सवाल शरद पवार गटाचे पदाधिकारी वंडार पाटील यांनी आरोप फेटाळले महेश पाटील यांनी केलेले आरोप खोटे आहे माझ्या मुलाच्या हत्याच्या प्रकरणात महेश पाटील यांनी निर्दोष मुक्तता झाली त्या विरोधात आम्ही अपीलात जाऊ नये म्हणून खोटे आरोप करत दबाव टाकत आहे काही दिवसापूर्वी आमच्या ओळखीचा एक अर्जुन देशमुख आम्हाला येऊन सांगितलं की वंडार पाटील आणि त्याचा मित्र मुजम्बील बुबेर म्हणून त्याने सुजित आणि माझ्या सुपारेची हातीची सुपारी दिलेली आहे तर तुम्ही सांभाळून राहा कारण अर्जुन देशमुख जो आहे मागच्या आम्ही एका खोट्या गुन्ह्यामध्ये जेव्हा तळव जेलला होतो तेव्हा सुजित नलावडेची त्यांची ओळख झालेली आहे आणि त्याची बाहेर बहीण बाहेर असताना म्हणजे एक वेगळा प्रकार झालेला होता त्याच्या बहिणीसोबत तर तिला मदत करण्याचं काम आमच्या माध्यमातून झालेलं म्हणून तो उपकार तो विसरला नाही त्यांनी येऊन आम्हाला सांगितलं तर त्या तीन महिन्यापासून आम्ही पोलिसांकडे पाठपुरावा करून अशी मा माहिती दिली तर पोलिसांनी तपास त्यात तथ्य निर्माण दिसून आलं की महेश पाटील आणि सुजित नलावडेची सुपारी त्यांना दिलेली आहे परंतु जेव्हा अर्जुन बरेच दिवस सुपारी वाजवत नव्हता म्हणून त्यांनी जर तू का नाही करत तर अर्जुनने सांगितलं की जुजित नलावडेसोबत पोलीस प्रोटेक्शन आहे आणि महेशसोबतसुद्धा पर्सनल चार पाच बॉडीगार्ड असतात त्याच्यामुळे काम इतकं आस सोपं नाही तर त्यांनी सांगितलं की जर ते नसेल भेटत तर त्यांचा मुलगा जो महेश पाटीलचा मुलगा आहे साईश त्याची मर्डर करा त्यालासुद्धा कळेल माझ्या मुलाची जशी मर्डर झाली मुला त्याच्या मुलाची मर्डर झाली तर मुलगा गेल्याचं दुःख काय असतं असं त्याला सांगण्यात आलं परंतु ती माहिती आम्हाला आधीच हो आम्ही अलर्ट होतो आणि पोलिसांना सांगितल्यानंतर पोलिसांनी आम्हाला तेव्हापासून पोलीस प्रशेशन दिलं आहे परंतु त्यात गुन्हा दाखल आता सतरा तारखेला झाला आहे अजून त्यांना काही अटक झालेली नाही आहे अशी मागणी की मुजम्मील आहे भंडारा आहे आणि त्याच्यामध्ये जे जे माणसं आहेत त्यांना अटक करावी कारण तुम्ही बघितलं असेल आताच काही दिवसापूर्वी पुण्यामध्ये जे एका शाळेच्या विद्यार्थ्याची हत्या झाली आयुष कोमकर म्हणून तर त्याच्यामध्ये सुद्धा सहा दिवसापूर्वी काही आरोपी पकडलेले परंतु मुख्य आरोपीला अटक नाही केल्यामुळे आयुष कोमकरचा बळी दिला तसंच माझ्या मुलातसुद्धा बळी जाण्याची शक्यता आहे आमच्यावरती आला तर आम्ही आमचं सांभाळून घेऊ परंतु एक मुलगा जेव्हा वंडार पाटीलच्या मुलाची मर्डर झाली तो तो जन्माला पण नव्हता आला तर त्याच्यामध्ये त्याचे काही दोष नसताना तो आज कॉलेजला जातो त्याच्यासोबत पोलीस प्रोटेक्शन त्याच्यामुळे त्याचं मानसिक स्वास्थ्य त्याचं सुद्धा ठीक नाही आहे म्हणून लवकरात लवकर वंडार पाटील अटक करावी आणि जी हत्यारे त्यांनी आम्हाला मारण्यासाठी आणले ती हत्यारं पोलिसांनी जमा करावी राग काढण्याचं Uh, काही वर्षापूर्वी पटेल यांच्या मुलाची हत्या झाली होती आणि त्याच्यामध्ये माझा हा सहभाग आहे असं त्यांना संशय होता तर त्याच्या त्या माझी निर्दोष मुक्तता झालेली आहे परंतु माझ्यावरती राग आहे आणि मला मदत करतो म्हणून राग आहे आणि आम्ही दोघं भेटत नाही म्हणून मग काहीतरी बदला घेण्यासाठी माझ्या मुलाला महाराजांचा कट आहे याचा आज पत्रकारे तुम्ही मला विचारले तुम्ही मला फोन केले त्यापासून झालं मला माहिती सुद्धा नाही ते मला माहिती सुद्धा नाही की माझ्यामध्ये केस झालेले की किंवा तुम्ही काही केलेलं आहे ते परंतु हे त्याने जे माझ्यावर तुमच्या जवळ पत्रकार परिषद जे आरोप केले ते निव्वळ खोटा आहे ते मी असं कुठल्या प्रकारचं काही केलेलं नाही दोन हजार सात मध्ये माझ्या मुलाचा मर्डर झाला तीचपासून माझ्यावर आजपर्यंत ऐंशी सुद्धा झालेला किंवा तुम्ही कुठल्या प्रकारचा काही असं काही कष्ट केलेलं नाही हे जे माझ्यावरचे आरोप लावते सरपूर खोटं आहे ते साहेब आज जे निर्दोष सुटले या केसमध्ये म्हणून त्याने आम्ही अपीलमध्ये जाऊ नाही त्याच्यामुळे आम्हाला त्या दबापाटे ठेवण्यासाठी कुठल्या प्रकारचे आमच्यावर हे आरोप खोटे आरोप करत आहेत काही ऑडिओ क्लिप देखील समोर आणलेलं आहे असं सर्व खोटं आहे ते आणि त्याच्यामध्ये आता त्यांनी जर कम्प्लेट केली असतं किंवा गुन्हा दाखल असतो पोलिस आपल्याला त्याच्यामध्ये काय खरं काय खोटं ते करतीलच आणि पोलिसांना आमचा विश्वास आहे पूर्ण विश्वास आहे